अनेक मूर्तिकारांचं सुद्धा असं म्हणणं आहे की शाडूची माती ही आम्हाला आर्थिकदृष्ट्या परवडत नाहीये. तर याला नेमके काय पर्याय असू शकतात की जर का पीओपी वापरायचं नसेल, जर पीओपीने प्रदूषण होत असेल तर शाडूची माती ही परवडत नाहीये, तर नेमका याला काय पर्याय असू शकतो की जेणेकरून पर्यावरणाचा समतोल राखला जाईल?
हे पुन्हा पुन्हा वापरणे आणि तो वापरता येईल याच्यासाठी मूर्तिकारांनीही प्रयत्न करणं. म्हणजे जसं इतर पदार्थांच्या बाबतीत आपण एक्सटेंडेड प्रोड्युसर्स रिस्पॉन्सिबिलिटी EPR म्हणतो की त्यांनी त्या शाडूच्या मूर्तीवर पुनःप्रक्रिया करण्यासाठी मदत करावी आणि त्याची नॉर्मली या मूर्तिकारांची मनाची तयारी आहे की आम्ही त्या पद्धतीने मदत करू, आम्ही त्या परत घेऊन त्या प्रोसेसिंगला हे करू किंवा प्रोसेसिंग करून जे POP तयार झाले ते आम्ही गणपतीच्या मूर्तीसाठी वापरू, या सगळ्याची त्याला तयारी आहे. तर त्या पद्धतीने ते करायला पाहिजे.
खरं तर सर, पीओपीच्या मूर्ती म्हणजे त्या मुंबईत किंवा राज्यात बघितलं तर भव्य गणेश मूर्ती, उंचच उंच गणेश मूर्ती हे एक आकर्षण झालेलं आहे. तर त्यांना बघायला सुद्धा अनेक भक्तांची गर्दी होते. तर शाडूच्या मातीत हे शक्य नाहीये, कारण तुलनेनं वजन किंवा ते हाताळणं असू देत, ह्या सगळ्याच गोष्टींचा विचार करावा लागतो. तर त्याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. म्हणजे नुसतंच मूर्तिकारांच्या पोटाचा प्रश्न नाही आहे. तीच मूर्ती त्याच्या तिप्पट चौपट पाचपट जर ग्राहकांना घ्यायला लागली तर त्यांनासुद्धा ती परवडणार आहे का? अगदी शाडूची माती काहीतरी करून आपण ती करू शकलो असं क्षणभर जरी मान्य केलं तरी चौपट किमतीमध्ये ग्राहकांना परवडेल का? हा तो मुद्दा आहे. त्यामुळे शाडूची माती ही फार वापरता येत नाही आणि प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये साच्यातून मूर्ती घडणं हा जो चांगला भाग आहे की अशा हजार मूर्ती तुम्हाला करता येतात. शाडूची माती मात्र हाताने नीट घडवावीच लागते. तर त्यामुळे दोन्ही पद्धतीने करावं. ज्यांना हजारो मूर्ती करता येतील ओरिजिनल शाडूच्या त्यांनी त्या कराव्यात आणि अजून हजारोंनी किंवा 10,000 लाखांनी POPच्या कराव्यात. ज्याला जसं परवडेल तसं ते घेतील, ज्यांना जसा फायदा करून घेता येतील तसं करेल. नंतर त्याचं काय करायचं याच्याबद्दल सरकारने काही विशिष्ट बंधनं घालावीत आणि आपण ती पाळावीत. बंदी घालून काहीच होत नाही.
खरं तर जेव्हा गणेश मूर्तींचं विसर्जन होतं तर दुसऱ्या दिवशी समुद्रकिनारे असू देत किंवा नदी किनारे असू देत, मूर्तींचे अवशेष आपल्याला भग्नावस्थेत पाहायला मिळतात. तर ते एकतर पूर्णपणे खोल समुद्रात जात नाहीत किंवा तिथूनच ते लाटांसोबत पुन्हा किनाऱ्यावर येतात. तर ही एक सुद्धा एक दुरवस्था होते मूर्त्यांची, मूर्त्यांचे अवशेष पडलेले असतात.
बरोबर आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही असे अव्वाच्या सव्वा आकारामधल्या मूर्ती करता तेव्हा त्याच्या पुढं काय करायचं, म्हणजे शेवटी कचरा व्यवस्थापन कसं करायचं, मूर्तीचं पुढे काय करायचं, त्याच्याबरोबरच्या निर्माल्याचं काय करायचं, याचा विचार हा करायलाच पाहिजे. कारण मला माझ्या धार्मिक काहीतरी भावना चांगल्या राहण्यासाठी मी प्रदूषण करीन तर तेही बरोबर नाही.
तर आपल्यासोबत शास्त्रज्ञ जयंत गाडगीळ होते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कोणताही पदार्थ हा नैसर्गिक जलस्रोतांमध्ये गेला तर त्यामुळे पर्यावरणाला हे नुकसान होतच राहणार आहे. त्यामुळे पुनर्प्रक्रिया करून किंवा पुनर्वापर करणं हे महत्त्वाचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.